नमस्कार.
माझं नाव रमेश नारायण साळुंके, मी मनीषा अग्रो सायन्स कंपनीकडून आलेलो आहे.
हं. हं.
तर आपण अं, पहिल्यांदा तुमची ओळख करून द्या, तुमचं नाव सांगा,
माझं नाव भारत नागनाथ पवार, मी जाधववाडीचं आहे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव तीस शहाण्णव बेचाळीस तेवीस.
अं, मनीषा अग्रो सायन्स कुठले कुठले प्रोडक्ट वापरता आपण आणि
मी सावकार कोहिनूर वापरले दहाव्या अकराव्या दिवशी.
बर काय त्याचा काय रिझल्ट आला तुम्हाला?
त्याचा अं, आपलं घड जरा पांढरा आवडत होतं, ते मारल्यामुळं आपल्या घडाला भरपूर काळोखी आणि चांगले अं, दिसायला लागलं.
बर बर बर
तिथून मोरं मी काय दुसरं टॉनिक वापरलेलं नाही.
बर बर
परत तीस पस्तीसाव्या दिवसाच्या आसपास अं, तकीला गोल्ड न वीस न वीस पी पी एम जे ही जे हा तकीला गोल्ड मी जे त्याचा आता रिझल्ट काय तुम्ही माझं हे समोर बघतायच.
हां हां जी ए घेतलं, जी ए बरोबर तकीला गोल्ड घेतला आपलं, त्याचा काय रिझल्ट दिसला आपल्या बागेवरती?
त्याच्यामुळे आता मला सा पाकळी बी भरपूर आलेली.
अं, पाकळी वगैरे कशा प्रकारे लांबली, घडाचं सुटसुटीतपणा झाला असेल?
आता आता खाल्ल्या भागाला आपल्या एक अं, पन्नास पंचावन्न दिवस आहे.
बर
ते आता हरभऱ्यावणी ज्वारीच्या आसपास आहे, त्याला भरपूर साईज आहे.
बर बर
आता हाही समोरचा प्लॉट बी दिसतोय, ह्याला आता तकीला गोल्ड मारून एक तीन चार दिवस झालेले आहे त्याला.
हां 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 बर बर बर
मग आता काय तुम्ही जे बघताय हे हाही आपलं टीज आहे.
एकंदरीत शेतकरी समाधान आहे, म्हणजे मनीषा प्रोडक्ट, मनीषा ॲग्रोचे प्रोडक्ट चांगले आहेत.
एकंदरीत अं, तकीला गोल्ड तुम्ही आता इथून जर गेला तर तुम्हाला पहिल्यांदा तकीला गोल्डचं नाव सांगणार.
हा बर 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 हा
पण काय आडगी लोक आहे ती तुमची ती बाग सुकल्यामुळे तकीला गोल्डला दोन चार
हा ते एक दोन दिवस सुकते बाग, एक दिवस एक बारा तासाच्या आसपास सुकते.
एखाद दिवस आडगी माणसं शिवाय शिवाय पाणी पित नाही ती, पण ज्यांना आणून मारलेला आहे त्याला पक्का माहिती आहे की बाग बारा तास झोपत्या, बारा तासानंतर उठत्या.
हा हा नंतर ना रिझल्टच. हां हां बर बर म्हणजे आसपासच्या शेतकऱ्यांना तुम्ही अ, मनीषा ॲग्रोबद्दल एकंदरीत चांगलं फीडबॅक देऊ शकता तुम्ही, सांग रिझल्ट वगैरे चांगले आहेत.
हा, चांगलं चांगलं चांगलं. आणि खाल्लं आमचं ते संदीप कृषी केंद्र जे आहे त्यानं जे ओपन केलेलं आहे ते त्याच्याशिवाय दुसरं कोण काय वापरत नाही.
हां हां
ते बाबा हे तकीला गोल्ड, तकीला गोल्ड शिवाय दुसरं काय चालत नाही.
आपलं तिथं डीलर आहे आपला तो. हां हम्म. हम्म. तुम्ही मॅजिक जेल पण आपलं वापरलंय, तर कसं आहे त्याचं पांढऱ्या मुळीसाठी?
मग वापरलंय. अं, चांगलं काम करतंय, फूट पीठ चांगले अं, करतंय, जारवा अन्न ओढतंय वर.
हां बर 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 चालतंय, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.